प्राध्यापक लक्ष्मण हाके एका सामान्य धनगर कुटुंबामध्ये जन्माला आलेलं एक सुशिक्षित, निर्भीड आणि लढवय्या नेतृत्व. पण बुद्धी आणि विवेक हरवला ना, मग कुठे काय आणि कशासाठी करायचंय हे लक्षात नाही आलं ना, तर मग राजकीय आणि सामाजिक करिअरची कशी माती होते ना, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे हाके होय. एक उदयोन्मुख धनगर नेतृत्व, ओबीसींचं प्रस्थापित होऊ पाहणारं नेतृत्व, आणि तेच नेतृत्व आज मुंडेंचा कार्यकर्ता म्हणून कार्य करत असेल तर ही अधोगती त्यांची का झाली, या पाठीमागे नेमकी कारणे काय आहेत, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, लक्ष्मण हाके एका सामान्य धनगर कुटुंबात जन्माला आलेलं नेतृत्व म्हणजे सुशिक्षित आहेत, निर्भीड आहेत आणि तेवढेच लढवय्ये सुद्धा आहेत. पण त्यांनी जी नको करायला हवी होती तीच सर्वात मोठी चूक त्यांनी केली आहे. धनगर समाजाची दुखरी आणि हळवी भावना म्हणजे धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश हा झालाच पाहिजे, ही या समाजाची पहिल्यापासूनची दुखरी नस आहे. आणि त्याच भावनेला, त्याच मागणीला कुठंतरी या लक्ष्मण हाकेंनी बगल दिली आणि ती निर्माण झालेली पोकळी म्हणजे या लक्ष्मण हाकेंचा मित्र कमी आणि कार्यकर्ता जास्त असलेल्या दीपक बोराडेंनी हेरली. आणि दीपक बोराडेंनी जे लक्ष्मण हाकेंना शक्य झालं नाही ते देवेंद्र भक्त असलेल्या गोपीचंद पडळकरांना सुद्धा शक्य झालं नाही, ते या दीपक बोराडेंनी करून दाखवलं. म्हणजे सबंध महाराष्ट्रातला धनगर समाज एका सूत्रामध्ये बांधण्याची किमया, चमत्कार या दीपक बोराडेंनी केला. त्याचं कारण म्हणजे या लक्ष्मण हाकेंची चूक, ती या धनगर समाजाची भावना लक्षात न घेण्याची. दुसरी लक्ष्मण हाकेंनी सर्वात मोठी चूक केली ती म्हणजे की ओबीसींचं नेतृत्व जेवढ्या शक्य होईल तेवढं हस्त लवकर हस्तगत करण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न. म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सुद्धा ज्या राजकीय व्यक्तिमत्वाला आपला ओबीसींचा नेता मानत होते त्या छगन भुजबळांशी सुप्त संघर्ष या लक्ष्मण हाकेंनी चालू केला आणि त्या भरामध्ये त्यांनी हे छगन भुजबळ म्हणजे ते कार्यकर्त्यांना वर येऊ न देणारे, त्यांची पोरं बिनकामाची, अथवा हे छगन भुजबळ किंवा यांच्या माळी समाजाच्या पोटात दुखतंय, कारण हे ओबीसींचं नेतृत्व माळी समाजाकडून धनगर समाजाकडे येऊ लागलंय, यासाठी त्यांच्या पोटात दुखतंय. म्हणजे त्यांनी कुणाशी संघर्ष करायला, जिथे ज्याच्याशी संघर्ष करायला नको होता त्याच्याशी संघर्ष चालू केला.
म्हणजे फार लवकरात लवकर संघर्ष चालू करणं नाही, त्यासाठी त्यांनी जी मदत घेतली ना ती मुंडे कुटुंबियांची, म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि या छगन भुजबळांना मिळालेलं मंत्रीपद याची सुद्धा कुठेतरी त्याला सुप्त अशी किनार होती, भावनिक किनार होती आणि तीच गोष्ट कुठेतरी छगन भुजबळांना सुद्धा आवडली नाही आणि मग त्यांनी जेवढं शक्य होईल तेवढं जशा पद्धतीने लक्ष्मण हाकेंना जागा दाखवता येईल तशी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात मोठा जो पहिला हबाडा जर लक्ष्मण हाकेला कोणता होता तर ओबीसींच्या महाएल्गार सभा होणार होती, तिच्या त्या बॅनरवर लक्ष्मण हाकेंचे फोटो नव्हते आणि त्याचं आमंत्रण सुद्धा त्यांना देण्यात आलं नव्हतं. म्हणजे लक्ष्मण हाकेंची ही दुसरी मोठी चूक होती की छगन भुजबळांशी संघर्ष करणं. परंतु बरं त्यांनी संघर्ष तरी छगन भुजबळांशी, जे छगन भुजबळांना ते नेता म्हणतात सार्वजनिकरित्या, पण एकांतामध्ये ते त्यांच्याशी संघर्ष करतात. म्हणजे एकंदरीत एकीकडे सांगतात की आम्ही प्रस्थापित ओबीसी नेत्याच्या मांडलिक मी होणार नाही, म्हणजे हे छगन भुजबळ प्रस्थापित नाहीत का? परळीचं मुंडे घराणं प्रस्थापित नाही का? मग हे प्रस्थापित ओबीसी चालतात, मग या जे प्रस्थापित ओबीसी ज्यांना आपला राजकीय पक्षाचा नेता मानतात त्या अजित पवारांना हे लक्ष्मण हाके शिव्या घालतात. म्हणजे हा दुटप्पीपणा आहे. जर एकतर तुम्ही छगन भुजबळांबरोबर जर दोन हात करणार असाल प्रस्थापित ओबीसी म्हणून, तर तुम्हाला मुंडे घराण्याशी सुद्धा दोन हात करायला हवेत. पण तुम्ही एक प्रस्थापित चांगला, दुसरा प्रस्थापित ओबीसी नेता वाईट, हे कुठेतरी लक्ष्मण हाके यांची चूक आहे. आणि तिसरं म्हणजे या लक्ष्मण हाकेंनी जी मुंडे घराण्यावर जी राजकीय टीका होत होती, म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि त्यामध्ये धनंजय मुंडे या वाल्मिक कराडांचे पाठीराखे म्हणून त्यांच्यावर टीका होऊ लागली आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा धनंजय मुंडेवर टीका चालू केली, पंकजा मुंडे यांच्यावर टीका चालू झाली होती. ही टीका कुठंतरी ओबीसी समाजावरची आहे, म्हणून त्यांच्यासाठी हे लक्ष्मण हाके मैदानात उतरले आणि मैदानात उतरल्यानंतर या कुठेतरी राजकीय संघर्षाला त्यांनी ओबीसींच्या संघर्षाची धार देण्याचा प्रयत्न केला आणि या नादामध्ये त्यांच्याकडून घडलेली सर्वात मोठी चूक म्हणजे जो हत्याकांडातला प्रमुख सूत्रधार म्हणून असलेला वाल्मिक कराड, त्याला सुद्धा त्यांनी या धनंजय मुंडेंना कुठंतरी अडचणीत आणायचंय म्हणून वाल्मिक कराडांच्या बाबतीमध्ये आरोप केले जात आहेत. म्हणजे वाल्मिक कराडांचं समर्थन केलं या लक्ष्मण हाकेंनी, ही त्यांची सर्वात मोठी चूक होती. ही मराठा समाजाला आवडलीच नाही, ती ओबीसी समाजाला सुद्धा आवडली नाही, मुंडे समर्थक सोडून ती धनगर समाजाला तर अजिबातच आवडली नव्हती.
म्हणून आता दीपक बोराडे ज्या पद्धतीनं म्हणजे बोलतायत की कोणाला शिव्या देऊन, म्हणजे मनोज जरांगे पाटील चौथी नापास म्हणता, पण त्यांना त्यांच्या समाजासाठी केलाय, त्यांचा आदर्श घ्या. म्हणजे एवढा धनगर समाजाला ते सांगतात, म्हणजे धनगर समाजाला ते भावलं. म्हणजे याचा अर्थ लक्ष्मण हाकेंची जी लढाई होती ती ओबीसीसाठी नव्हती, ती मुंडे कुटुंबियांसाठी त्यांनी मैदानात लढलेली होती. तिला आवरण जरी ओबीसीचं घातलं होतं तरी, आणि ती धनगर समाजाची सुद्धा अजिबात नव्हती. धनगर समाजाला जर ती तशी असती तर त्यांनी ओबीसीसाठी जो लढा दिला तो लढा देणारा लक्ष्मण हाके कुठंतरी या दीपक बोराड्यांच्या खांद्याला खांदा देऊन लढताना दिसले असते. ते दिसलंच नाही. व्यक्तिमत्व एवढं लढवई आहे, दिसलं नाही. पण आज ते व्यक्तिमत्व म्हणतंय की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जर असते तर ही ओबीसींची आजची अवस्था झाली नसती, ही वेळ ओबीसीवर आली नसती. म्हणजे छगन भुजबळांना अंगावर घ्यायचंय, धनंजय मुंडेंना आणि पंकजा मुंडेंना चांगलं म्हणायचंय, ही बेगडी भूमिका धनगर. मग मित्रांनो, की धनगर समाजाच्या मूळ भावनेला बगल देणं म्हणजे धनगर समाजाला वाऱ्यावर सोडणं, दुसरं म्हणजे छगन भुजबळांशी सुप्त संघर्ष करणं आणि वाल्मिक कराडांचं समर्थन करून मुंडे घराण्याचा कार्यकर्ता असल्यागत वावरणं आणि मुंडे समर्थकांचं टोळकं बरोबर घेऊन महाराष्ट्रभर ओबीसींचा एल्गार करणं ओबीसींच्या नावाखाली, या गोष्टी कुठेतरी या लक्ष्मण हाकेंच्या अधोगतीला कारणीभूत ठरल्यात का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.